अशा प्रकारे मी आहे ना ड्रायफ्रूट लाडू आणि राखी पॅकिंग केली आहे. हे बघा, प्रत्येक भावाला ड्रायफ्रूट लाडू आणि त्यावरती त्याच्या हातात बांधण्यासाठी राखी. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखसमाधानाचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. इथे मी ना डांगर कट करून घेतलंय. आता आमच्याकडे याला डांगरच म्हणतात, बऱ्याच ठिकाणी याला लाल भोपळाही म्हणतात. आणि खूप ताईंनी मला मागे कमेंट केल्या होत्या की डांगरची भाजी तुम्ही कशी करतात तेही दाखवा, म्हणून तुम्हाला शेअर करते रेसिपी. इथे कढईमध्ये मी जिरं मोहरीची फोडणी दिलेली, हळद आणि धना पावडर टाकली आणि डांगरचे असे काप करून घेतले. तर साल वगैरे मी काही काढत नाही, अशीच कट करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि आता तेलामध्ये ना एक 5 मिनटं छान मस्त फ्राय करून घ्यायची. यामध्ये आता चवीनुसार बारीक मीठ टाकते आणि पुन्हा ही भाजी ना छान मस्त परतून घ्यायची. त्यानंतर भाजीला ना वाटण तयार करायचं आहे. तर 5 मिनटं ना आता याच्यावरती झाकण ठेवून आहे ना भाजी वाफू द्यायची. मंद आचेवरतीच ही भाजी ना शिजू द्यायची. आता मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 8-10 हिरवी मिरची आणि थोडेफार मूठभर शेंगदाणे टाकले भाजलेले. हे सर्व काही थोडंसं पाणी टाकून जाडसरच वाटून घेतलं आहे मी. तर अशा प्रकारे सुकं जरी वाटलं ना पाणी न टाकता तरी पण चालेल, पण मी भाजी ना थोडी रस्सा असलेली करणार आहे. अशी सुकी पण करू शकता तुम्ही पाणी न वापरता, पण मला आहे ना भाकरीसोबत खायची, त्यामुळे मी यामध्ये ना थोडंसं पाणी टाकणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून आहे ना थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी टाकलं मी. आता ही भाजी आहे ना 5-1 मिनटं छान मीडियम फ्लेमवरती शिजू देणार आहे. भाजी पटकन शिजते, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि बाजूलाच लगेच मी तव्यावरती ना मस्त भाकरी पण करून घेतल्या. चपातीपेक्षा आहे ना भाकरीसोबत ही डांगरची भाजी खूप छान लागते. बऱ्याच ठिकाणी भाज्या करण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहे, तर आमच्याकडे ना अशाच प्रकारे ही डांगरची भाजी करतात. आता हे बघा, गॅसची शेगडी बंद करून टाकली मी आणि अशा प्रकारे ही भाजी माझी मस्त झालेली आहे. आता आहे ना घड्याळमध्ये 4 वाजले, मी ना लाडू बनवत होते. तर हे बघा, इथे ना खूप सारे बनवले, या आधीचे पण बनवले, पण ते पॅकिंग केले आणि मार्केटमध्ये जायचे मला, पण खूप जोराचा पाऊस आला म्हणून मग मी जरा वेळ थांबली. ढग पण गरजत आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आणि आमच्याकडे ना जवळपास 3-4 दिवस झाले इतकं कडक ऊन पडायचं, पाऊसच पडत नव्हता. तर आज खूप धो-धो पाऊस झाला आहे, म्हणजे खूप जोराचा पाऊस झाला. जरा गारगार शांत वाटतंय, मस्त वाटतंय पाऊस पडल्यानंतर. एकदम असं आभाळ भरून आलेलं आहे आणि वातावरण तर इतकं फ्रेश आहे ना, मला असं वातावरण खूप आवडतो आणि पाऊस तर खूप आवडतो. चला, सगळं मस्त असं ओलं ओलंच झालेलं आहे जिकडे तिकडे. आणि चालली मी मार्केटमध्ये, कारण पाऊस थोडा थांबला आहे, थोडीशी हलकीशी रिमझिम चालू आहे. पण म्हटलं चला आता मार्केटमध्ये जरा काम पण आहे, राख्या पण घ्यायच्या आहे, कारण उद्या आहे रक्षाबंधन. तर आजच तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा, कारण व्हिडिओ तुम्हाला परवा येईल ना रक्षाबंधनचा, त्यामुळे आत्ताच शुभेच्छा देते. मला राख्याही घ्यायच्या आहे आणि लाडूसाठी डबे लागताय ना, तर ते डबे घ्यायला जायचे, तर एक दोन वस्तू पण घ्यायच्या आहे. तर म्हटलं चला आता जाऊन निघू आम्ही, मिस्टर आणि मी आम्ही दोघेच चाललो आहे. राहुल काही घरात नाही आहे आणि पूजा हॉस्पिटलला गेली, तर संध्याकाळी नक्कीच मी तिला दाखवेल तुम्हाला. चला. आणि हे बघा मस्त ड्रायफ्रूट लाडू बनवले मी, माझ्या हाताने बनवले. तर लाडू मी ना ढगांचा गडगडाट होतोय बाहेर, तर मी ना माझ्या भावांसाठी ड्रायफ्रूट लाडू बनवले, कारण रक्षाबंधनला मी जेव्हा जाईल भावांना राखी बांधायला तेव्हा स्वीट म्हणून काहीतरी माझ्या हातून गोड पदार्थ लाडू त्यांना पण देईल खायला. त्यासाठी सर्व काही तयारी करायची, पॅकिंग करायची. तर चला बघत राहा व्हिडिओ. पाऊस पडून गेल्यानंतर बाहेरचं वातावरण आहे ना खूप मस्त प्रसन्न आणि फ्रेश वाटतंय ना. तर आम्ही ना मार्केटमध्ये निघालो आहे आता आणि मार्केटमध्ये आलो आहे तर इथे ना मोठं हे कपड्याचं शॉप आहे पवाराचं. तर इथे मला आहे ना साडी बघायची होती म्हणून आम्ही आलो आहे. म्हटलं चला एक साडी घेऊया. तर साडीच्या शॉपमध्ये जास्त काही गर्दी नव्हती पावसामुळे, पण खूप छान छान मस्त साडी होत्या इथे. तर मी बऱ्याच पॅटर्नमध्ये बऱ्याच व्हरायटीमध्ये साड्या इथे बघितल्या. त्यातून मग मी एक साडी चॉईस केली, मिस्टरांनाही आवडली. मग आम्ही ती साडी घेतली आणि ते भाऊ तुम्हाला साडी दाखवताय, कारण त्यांना समजलं ना यूट्यूब चॅनल आहे माझं, तर ते ना साड्या दाखवताय तुम्हाला. छान छान साड्या होत्या तिथे पण. आणि त्या शॉपच्या समोरच एक छोटंसं शॉप होतं, तिथे मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग परकर वगैरे साडीवर मिळतो. तर तिथे मी गेली तर हे छोटंसं मशीन, शिवणकामचं मशीन मला तिथे दिसलं, असं डेकोरेट करण्यासाठी त्यांनी ठेवलं होतं. मला खूप आवडलं म्हणून शूट घेतलं. आम्ही ना पावसामध्ये शॉपिंग करतोय. आता साडी घेऊन झाली आहे, पण आम्हाला डबे घ्यायचे होते लाडूंसाठी, पॅकिंगसाठी. डबे संपले ना म्हणून इथे आलो आम्ही. तर आता मिस्टर डबे बघताय आणि दिव्यासाठी काच पण घ्यायची आहे, कारण फॅन चालू केल्यावरती दिवा आहे ना भिजतो, त्यामुळे. जायचं का मध्ये? दिव्याची काच माझी ना फुटली होती, त्यामुळे मग मी दोन काच घेतली इथून पुन्हा दिव्यासाठी. अशा प्रकारे आपण त्यामध्ये दिवा ठेवू शकतो, फॅनने हवेने दिवा अजिबात विझणार नाही. आणि हे डबे घ्यायचे होते लाडूसाठी, संपले होते ना तेही घेतले. त्यानंतर मग पाऊस थोडा वाढला, आम्ही पावसातच फिरत होतो तरी पण, कारण पाऊस काही थांबायचं नाव घेईना. मग आम्ही पुढे शिवाजी चौकमध्ये आलो, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला आहे. तर या एरियाला आहे ना शिवाजी चौक असं म्हणतात सिन्नरमध्ये. तर या ठिकाणी बरेच शॉप होते राख्यांचे लावलेले. तर मग म्हटलं चला आता इथूनच राखी घेऊ. मिस्टरांना थोडंसं दूर उभं केलं होतं एका ठिकाणी.
पावसाची बुरबुर आहे ना चालूच होती, त्यामुळे मग मी ना इथेच एका शॉपमधून राखी खरेदी करून घेतली. जास्त काही मला कुठे जाता आलं नाही आणि उद्या सकाळी पण यायला वेळ भेटला नसता. मग म्हटलं चला आता राखी घेतल्या आणि त्यानंतर मग घराकडे निघाले. रस्त्यात इतकी ट्रॉफिक लागली.
आता आम्ही घरी आलो आहे. आमची शॉपिंग पण झाली. पाऊस असल्यामुळे जास्त काही घेतलं नाही, पण मला आहे ना राखी पण घ्यायची होती आणि मी घेऊन आली. तर या बघा, खूप सुंदर आहे, मस्त आहे. आणि साडी पण आणली, पण आत्ता नाही दाखवणार मी तुम्हाला, उद्या दाखवते. तर यामध्ये साडी.
चला तर आता मी तुम्हाला जवळून राखी दाखवते. तर मी एवढ्या सर्व राखी खरेदी केल्या, एक डझन. आणि पूजाने पण बऱ्याच राखी आणलेल्या आहे नाशिकवरून, तर मी त्या पण तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तिने पण खूप वेगवेगळ्या टाईपमध्ये राखी आणलेल्या आहे, त्यामुळे मग मी एकच डझन घेऊन आले आणि त्याच्यासोबत आहे ना हे डब्बे घेऊन आले एक डझन.
मी ना हे मार्केटमधून डब्बे घेऊन आली, तर असे ट्रान्सपरंट आहे. मला आहे ना इथल्या इथेच भावांसाठी ड्रायफ्रूट लाडू द्यायचे ना, म्हणून मग मी हे डब्बे घेऊन आली. आता मी रेग्युलर जे डब्बे वापरते ना कुरिअरसाठी ते असे आहे, म्हणजे जरा ते थोडे कडक आहे, कारण कुरिअर सेंटरमध्ये डब्बे थोडे आदळ आपट केला जातात, त्यामुळे मग चांगलाच डब्बा वापरावा लागतो त्यासाठी. पण मला इथल्या इथेच द्यायचे आहे ना, भावांना हातामध्ये द्यायचे, त्यामुळे मग मी हे आणले. तर हे एक डझन घेऊन आले मी. काही पूजाला पण लागतंय, पूजाच्या भावांसाठी, काही माझ्या भावांसाठी, मामाच्या मावशीच्या मुलांना पण मी राखी बांधत असते ना, तर त्यांच्यासाठीच म्हटलं आता हे सर्व काही पॅकिंग करू. आजच मी एवढे सर्व ड्रायफ्रूट लाडू बनवले, अजून पण बरेच आहेत, तर काही पॅकिंग करायचे बाकी आहे. आणि ही राखी आणलेली आहे ना, तर अशी बॉक्समध्येच आणली मी, कारण एक एक डब्यावरती राखी पण इथे मी लावून ठेवणार आहे. म्हणजे खाली लाडू आणि त्यावरती डब्यावरती पण अजून एक सिल्वर पॅकिंग येईल. चला तर आता हे सर्व काही भरते मी, पण त्याआधी हे डब्बे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेते, कारण धुता तर नाही येणार, पण असे पुसून घेते स्वच्छ. आता हे दोन डबे इथे घेतले ना मी, तर आता लाडू भरते यामध्ये. आपण आपल्या भावांना काहीतरी देतोच ना खायला, तर सर्वांना म्हटलं आता लाडूच यामध्ये पॅक करू. तर हे बघा, असे पॅक केले मी लाडू.
अशा प्रकारे मी आहे ना ड्रायफ्रूट लाडू आणि राखी पॅकिंग केली आहे. हे बघा, प्रत्येक भावाला ड्रायफ्रूट लाडू आणि त्यावरती त्याच्या हातात बांधण्यासाठी राखी. तर एवढे सर्व बॉक्स मी पॅकिंग केलेले आहे, पण पूजा आल्यानंतर अजून पण काही बॉक्स जर पॅकिंग करायचे राहिले असेल तर ती सांगेल मला, कारण तिचे भाऊ पण आहे, काकांची मुलं, काही मावशींचे मुलं, पूजालाही पण भरपूर भाऊ आहे. आणि आपण रक्षाबंधनाला फक्त आपला भाऊच नाही तर आपण बाकीच्या पण भावांना राखी बांधायची असते. तर माझे पण मावशींचे मुलं, माझे मावस भाऊ, माझे मामांचे मुलं, तर सर्वांना मी दरवर्षी राखी बांधत असते आणि मिठाई पण घेऊन जात असते त्यांना. पण या वर्षी म्हटलं चला आपल्या हातचे ड्रायफ्रूट लाडूच त्यांना खायला घालू आणि उद्या घेऊन जाईल मी जाताना. तर अशा प्रकारे मी मस्त पॅकिंग केली आहे. तर हे बघा, काही ना अजून राखी लावायची बाकी आहे. अशा प्रकारे केली मी आणि असं द्यायला पण छान वाटतं. सिल्वर बॅग लावली मी डब्याला वरतून. चला आता ठेवून देते. अजून पण ड्रायफ्रूट लाडू येते पॅकिंग करायचे आणि पूजा आल्यानंतर जर अजून वाटले तर दोन डब्बे भरून आम्ही नंतर ठेवून देऊ. आता मी ना हे सर्व काही आवरते, ठेवून देते. स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, संध्याकाळ झाली आहे, स्वयंपाक पण करायचा आहे आणि संध्याकाळची देवपूजा पण करायची आहे. चला, बाहेर मस्त पाऊस चालू होता ना, त्यामुळे कडक कडक चहा बनवला मग मी.
लोणारे कुटुंबांनी सहकुटुंब सहपरिवार उद्या आमच्या घरी उपस्थित राहावे. रक्षाबंधन निमित्त मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे.
अरे दाजींना आमंत्रण देतोय का तुम्हाला आमंत्रण द्यायला आलाय?
अरे दाजी महत्वाचे, तुला सोडणारे दाजी, ते जर म्हणले नाही जायचं, तू घरातच काम पाहायचं, काय चाललं तुझं, हिंमत आहे तुझी यायची का हो दाजी?
हा
बरोबर आहे.
दाजीला मूळ लावायचं खरं, बरोबर बहीण पाठवायचं काम दाजी करते.
का ग अंशू,
राखी बहीण बहीण चिटकेल का याला?
ए चिटकवलं
सर्वांना पॅकिंग करून ठेवली भावांना.
अरे वा, म्हणजे पुढे पाठवायचे आता
ही भावांची पॅकिंग.
तुम्हाला.
अरे हे सर्व तुम्हाला, सर्व भावांना, शुभमला, गौरवला, दादूला.
अरे व्यवहार मोठा आहे बरं का, व्यवहार मोठा आहे.
हा बस चहा घे.
उद्या सर्वांना आमंत्रण बरं का हो भंडाऱ्याचं परवा.
भंडारा, भंडारा माझा भाऊ पाहिला ना भंडाऱ्यामध्ये जेवू घालणार आहे आम्हाला.
हा, पंचमुखी महादेवाचा. अरे उद्या माझ्या घरी जेवायला आहे परवा, माझ्या पंचमुखी महादेव.
ठीक आहे,
लाडू नाही खात अंशू, मला माहिती आहे ना.
ती लाडू नाही खात.
धर तू तू घे, तू घे चहा नाही लाडू घे.
त्याला ते खाल.
या भावात कटवलं.
मग चहा ठेवू का? स्पेशल ठेवू का?
नको, जळ जळ होईल.
बरं बरं. अंशू, शिव दादा का बरं नाही आला? तू आली मला घ्यायला. शिव दादा का बरं नाही आला?
तो अभ्यास करीत होता. सांग ना तुला कॅडबरी कोण दिली सांग ना.
अंशू बोलतच नाही रे. सर्व म्हणताय आता अंशू ना, अंशूच्या शाळेत जाऊन बघ, अंशूला अभ्यासाचं जास्त टेन्शन आलंय असं म्हणताय सर्वजण.
हा ना, तू का बरं बोलत नाही का त्या तुशी?
अंशू जशी शाळेत गेली, जायला लागली, तशी अंशू गप्प झाली, शांत झाली,
तू बोलत का बरं नाही त्या तुशी?
शांत झाली अशी. बघा ना, अजून पण बोलत नाही.
बोल ना.
हा हा. सागर दादा मला मूळ लावायला आला होता.
चला.
आपली टाकी केव्हा येईल?
कोणती हो?
सिंटेक्सची टाकी रे वरती बसवायची.
ओय, पाय मला लक्षात नाही नेमकी.
मग आता उद्या सणाचा, उद्याचा दिवस जाऊ दे आता, परवा.
उद्या परवा, परवा उद्या परवा जाऊ दे, तेरवा करून घेऊ, मंगळवारी करू.
हां हां, चालेल चालेल.
हा.
वरती ना अजून एक सिंटेक्सची टाकी बसवायची. आम्हाला पाणी कमी येतं ना, पाणी भरपूर येतं पण पाणी भरायला भांडे कमी आहे आमच्याकडे, टाक्या कमी आहे. हॅलो. आता मी रात्रीचा स्वयंपाक बनवते. तर राहुलने ना पनीर आणून दिलं होतं मला, पनीरची भाजी बनवायची होती. तर पनीर आहे ना कट करून घेते. आणि पूजा काय आलेली नव्हती, स्वयंपाक थोडासा माझा उशिराचा असतो कारण ती आल्यानंतरच आम्ही सर्वजण जेवण करत असतो. तर म्हटलं चला आता स्वयंपाकही बनवून घेऊ. त्यानंतर मग मी तुम्हाला पूजाने आणलेल्या राखी पण दाखवणार आहे. पनीर छान मस्त तेलामध्ये असं फ्राय केलं. आज काही तुम्हाला पनीरची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर करणार नाही. याआधी पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे पनीरची भाजी कशी बनवते आणि सुवर्णास किचन चॅनलवरती पण पनीरच्या सर्व काही रेसिपी टाकलेल्या आहे मी. तर चला आता पूजा पण आलेली होती, तर तिला बोलली की फ्रेश होऊन ये, म्हणजे जेवण करायला नैवेद्य वगैरे भरायचा होता. तर मग तिने आल्यानंतर नैवेद्य भरला आणि छान मस्त ही पनीरची भाजी पण झालेली होती. पनीर सर्वात शेवटी टाकते मी, ग्रेव्ही शिजल्यानंतर थोडीशी पातळच करतो आम्ही, कारण खूप जास्त घट्ट मिस्टरांना चालत नाही म्हणून. आणि पाऊस चालू होता ना, त्यामुळे मस्त गरम गरम इथे मी भजी पण तळली होती, देवांना नैवेद्य दाखवली. त्यानंतर मग आमचं सर्वांचं जेवण झालं. आता मी तुम्हाला आहे ना पूजाने आणलेल्या सर्व राखी दाखवते. तर ह्या मी आणलेल्या राखी ज्या मी तुम्हाला आधी पण दाखवल्या होत्या, काही बॉक्सला आहे ना अजून ह्या राखी लावायच्या बाकीचे. आणि पूजाने आणलेल्या राखी तर अशा तिने डायमंडमध्ये आणलेल्या आहे, लाल खडा असलेल्या अर्धा डझन. तर ह्या पण खूप सुंदर आहे. त्यानंतर तिने अजून तिच्या छोट्या छोट्या भावांसाठी इकडे राखी खरेदी केलेली आहे. तर ही शिंचानची राखी शिवला आणलेली असेल शक्यतो ही. आणि काही अशा ब्रासलेट टाईप पण राखी ती घेऊन आली आहे, गणपती बाप्पा असलेल्या. खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ती राखी घेऊन आलेली होती. तर भरपूर साऱ्या आणल्या आणि देवांसाठी घेऊन आली. तर अशा गोंड्याच्या असतात देवघरातल्या देवांसाठी आणि खूप छान अशा ब्रेसलेट टाईपमध्ये साखळीच्या पण तिने आणल्या. तर ह्या सर्व राखी मी तिने आणलेल्या होत्या ना, तर ह्या तुम्हाला दाखवते मी. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. परत उद्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.